आज Phaltan जबरेश्वर मंदिर परिसरामध्ये पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या आणि तिसऱ्या शताब्दी महोत्सवानिमित्त आज या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतला होता. टोटल या परिसराचा विकास व्हावा आणि या आजच्या या पुण्यस्मरणानिमित्त या परिसराचाही विकासाचा आराखडा प्रसिद्ध व्हावा याच्या मागचा हा आज हेतू होता. अहिल्यादेवींच्या बद्दल आपण मी म्हणजे काय बोलावं, कारण ज्यांनी देशाचं जे पतन त्या काळात झालं होतं, गनिमांकडून पतन झालं होतं, त्या पतनानंतर सगळ्या हिंदू धर्माचं संरक्षण केलं. काशी विश्वेश्वरापासून कन्याकुमारीपर्यंत सर्व मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी धर्मशाही आणि लोकशाहीचं रक्षण करण्याचं काम जर कुठल्या महिलेने बजावलं असेल तर ते तीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अहिल्यादेवींनी बजावलं आणि त्यांचाच आदर्श आज देश संपूर्ण मानत आहे. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मागच्या महिन्यातच त्यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी कॅबिनेटची बैठक घेऊन संपूर्ण गावाचा विकास, गावाचा परिसराचा विकास करण्याचे घोषित केलेले आहे. तसंच आज आपण या ठिकाणी कार्यक्रम क ज्या ठिकाणी कार्यक्रम घेतलाय ते तीनशेव्या शताब्दीच्या निमित्त या पांडवकालीन जबरेश्वरच्या महामंदिराचा पूर्ण विकास आणि या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीने आपल्या काळात जे मंजूर झालेले केंद्र शासनाच्या निधीतून या एन एच आयच्या माध्यमातून या संपूर्ण परिसराचा विकास करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचे टेंडर झालेले आहेत आणि कामं आठ पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये हे काम सुद्धा चालू होईल. संपूर्ण परिसर हा स्वच्छ होईल. मी आज या ठिकाणी संपूर्ण परिसर, संपूर्ण मंदिरं Phaltanची आपण स्वच्छतेची मोहीम भारतीय जनता पार्टीतर्फे आपण या ठिकाणी घेऊया. आम्ही असणारे आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी सामील होऊ आणि परिसराच्या विकासाच्या आणि स्वच्छतेच्या मोहिमेत आम्ही सर्व आजपासून ही स्वच्छता मोहीम आम्ही जाहीर करतोय. सर्व परिसरांचा आज अहिल्यादेवींचं स्मरण करून आम्ही सर्वांनी स्व स्वच्छता मोहीम पुढचा आठवडा येणारा स्वच्छता मोहीम म्हणून जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी या परिसरामध्ये आणि Phaltan शहराच्या स्वच्छतेसाठी इथला भाग सुशोभीकरण करण्याचा कार्यक्रम सुरुवात आणि Phaltanच्या सप्ताहामध्ये जेवढं स्वच्छता करतील त्या सप्ताहाचं निमित्त आपण साधून आज या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. दादांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. निश्चितपणे या अहिल्यादेवींचा आज तीनशे वीस आहे कार्यक्रम, त्यानिमित्तानं ही आपण एक संधी साधलेली आहे आणि आपण ह्या कामाची सुरुवात करत आहोत. मी फलटणकरांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की निश्चितपणे येत्या आठ दिवसामध्ये एक वेगळ्या स्वच्छतेची मोहीम आपल्याला बघायला मिळेल आणि त्या दृष्टीने सर्व भाजपचे सहकारी कामाला लागतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे ऋण व्यक्त करून मी दोन शब्द संपवतो.